जय शिवराय. सर्वप्रथम मी थोरात स्वराज्य घराण्याचं 2026 साली शिवजयंती 19 फेब्रुवारीला साजरा होणाऱ्या विश्वातल्या ऐतिहासिक आणि एकमेव शिवजन्मोत्सव स्वराज्य सोहळा जो शिवजयंती महोत्सव समितीमार्फत गेले 14 वर्ष आयोजित केला जातो, त्यामध्ये सहभागाबद्दल त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली पावलं या पुण्यातनं उमटवली. शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना आणि राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांना स्वतंत्र भगवा ध्वज, शिवाजी महाराजांची स्वतंत्र मुद्रा, अष्टप्रधान मंडळ असेल, महत्त्वाची मंडळी असतील, हे सगळं देऊन पुण्याला पाठवलं. त्याचं एकमेव कारण होतं की हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याच्या दोन आघाड्या शहाजी महाराजांनी उघडल्या होत्या. थोरला पुत्र संभाजी याला बरोबर घेऊन बेंगलोरमधनं आणि धाकटा पुत्र शिवाजी आणि स्वतःच्या धर्मपत्नी जिजाऊ माँसाहेब यांना पुण्यातनं त्यांनी स्वराज्याची दुसरी आघाडी उघडायला सांगितली. पण या महाराष्ट्राचं दुर्दैव की स्वतंत्र भारताचा सर्वात किंवा भारताचा पहिला स्वतंत्र दिन देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतभूमीतला सर्वोत्कृष्ट राजा छत्रपती शिवाजी महाराज ह्यांची जयंती ही पुणे महाराष्ट्रात लोप पावत चालली होती. म्हणजे शिवजयंती साजरी करण्यापेक्षा ज्या चार चार शिवजयंतीमध्ये आपली विभागणी झाली होती, तुम्ही तीथवाले, तुम्ही तारीखवाले, आम्ही अक्षय तृतीया, अक्षय द्वितीया, या वादामध्येच लोकांना स्वारस्य होतं. आणि कुठंतरी हे थांबवण्यासाठी 2013 साली आपण विश्वातली अभिनव संकल्पना मांडली की छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर जी वीर घराणी लढली होती, जे वीर मावळे लढले होते, ज्या वीर माता लढल्या होत्या, ज्यांनी पिढ्यानपिढ्या प्राणाची आहुती दिली आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्याचं साम्राज्य केलं, त्या सगळ्यांना एकत्र करून शिवाजी महाराजांबरोबर त्या वीर पुरुषांचा रथ काढून सन्मानित करणं. आणि आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, 2013 साली शिवजयंती महोत्सव समितीमार्फत विश्वातला पहिला शिवजन्मोत्सव स्वराज्य सोहळा आयोजित करण्यात आला. त्यामध्ये जिजाऊ माँसाहेब शहाजी महाराज शिवज्योत रथाच्या नेतृत्वाखाली सरसेनापती वीरबाजी पासलकर, सरदार कान्होजी जेधे, कृष्णाजी नाईक बांदल, सरसेनापती सरनोबत यसाजी कंक, नरवीर तानाजी मालुसरे अशा 6 रथांनी विश्वातला ऐतिहासिक आणि पहिला शिवजन्मोत्सव स्वराज्य सोहळा 19 फेब्रुवारी 2013ला या पुण्यात लाल महालापासून सुरू झाला. आणि आज मला अभिमानाने सांगावंसं वाटते की त्याच्यानंतरच्या 14 वर्षामध्ये तब्बल 150 अर्ज आणि 100 स्वराज्य रथांच्या उंबरठ्यावर पोचून हा विश्वातला सर्वात मोठा सोहळा झालेला आहे. आणि ह्या सोहळ्याची स्वतःची वैशिष्ट्य आहे.
स्वतःचा इतिहास असलेली घराणी याच्यामध्ये सहभागी होतात. तुम्हाला डीजे लावायला परवानगी नाही, नाच गाणं करण्यास परवानगी नाही, गुलाल भंडारा उधळण्यास परवानगी नाही, कुठलेही व्यसन करून सहभागी होण्यास परवानगी नाही. शिवाजी महाराजांचे पोवाडे, शिवाजी महाराजांची प्रेरणा गीतं, तुमच्या पूर्वजांची पोवाडे, पूर्वजांचा इतिहास हेच मांडण्यास इथं परवानगी आहे. त्यामुळे या सोहळ्यामध्ये 50% सहभाग महिला आणि लहान मुलांचा असतो. महिला असो, लहान मुलं असो, इथं सहभागी होणारा पुरुष वर्ग असो, सर्वजण पारंपरिक वेशभूषेमध्ये या रथसोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि आपला जो वीर पुरुष आहे, आपला जो पूर्वज आहे, याच्या नावाने रथ निघतो, त्याच्या नावाने त्याला मानवंदना देणारा स्वराज्य रथ काढतात आणि आपल्या पूर्वजांचा गौरवशाली इतिहासाचा जागर करत 21व्या शतकात ही घराणी एकत्र येऊन उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करत आहे. तर आज मी आव्हान करतो आपल्या माध्यमातनं की थोरात स्वराज्य घराणं जिथं जिथं महाराष्ट्रभर भारतभर विखुरलेलं आहे, आज पुण्यामध्ये सुद्धा थोरात घराण्याची संख्या प्रचंड आहे, पिंपरी चिंचवडमध्ये थोरात स्वराज्य घराण्याची संख्या भरपूर आहे. तुम्ही सगळ्यांनी एकत्र या, या शिवजयंतीला सगळ्यांना हेवा वाटावा असा सुंदर थोरात स्वराज्य घराण्याचा रथ सगळ्यांसमोर आणा आणि एक महत्त्वाचं पाऊल थोरात स्वराज्य घराण्याच्या दृष्टीने शिवजयंतीला उचला. मी पुनश्च एकदा थोरात स्वराज्य घराण्याचं अभिनंदन करतो या रथ सोहळ्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल. आणि अजून थोड्या गोष्टी मला सांगणं गरजेचं आहे, तेही सांगतो मी की शिवजयंती महोत्सव समितीमार्फत जे चार पर अतिशय महत्त्वाचे उपक्रम राबवले जातात त्यातला सर्वात मोठा आहे हा शिवजयंतीचा आयोजित शिवजन्मोत्सव स्वराज्य सोहळा. दुसरा 6 जून शिवस्वराज्य दिन, शिवराज्याभिषेक दिन. या महाराष्ट्रामध्ये शिवराज्याभिषेक दिन हा महाराष्ट्रभर साजरा केला जात नव्हता. दुर्दैवाने फक्त तो रायगडापूर्वी पुरताच मर्यादित राहिला होता. मग 2013 साली आपण लोकांना आवाहन केलं की 6 जून शिवस्वराज्य दिन तुम्ही घरोघरी साजरा करा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात साजरा करा. आणि ह्याचा पाठपुरावा आपण शासन पातळीवर केल्यानंतर 2020ला 21ला तो क्षण आला. महाराष्ट्राच्या उच्च तंत्र शिक्षण विभाग आणि ग्रामविकास विभाग यांनी शासकीय परिपत्रक काढून महाराष्ट्रातल्या 47,000 गावांमध्ये, 355 पंचायत समित्यामध्ये, 35 जिल्हा परिषदमध्ये आणि महाराष्ट्रातल्या सर्व महाविद्यालयांमध्ये 6 जून शिवराज्याभिषेक दिन शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. अतिशय महत्त्वाचा दिवस आपण महाराष्ट्राला दिला आणि ही अभिनव संकल्पना आज ठिकठिकाणी राबवली जाते. प्रत्येक गडावर आपण साजरी करतो. गाव तिथं शिवस्वराज्य दिन, गड तिथं शिवस्वराज्य दिन, शहर तिथं शिवस्वराज्य दिन ही संकल्पना 2026 साली आता महामृत्युंजय रक्तदान दिन म्हणून मानवंदना देतो रक्तदानातनं. आणि महाराष्ट्र शासनाला आपण आवाहन केलेलं आहे की 11 मार्च हा दिवस संभाजी महाराजांचा बलिदान दिन हा महामृत्युंजय रक्तदान दिन म्हणून जाहीर करावा आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं रक्तदानातनं मानवंदना द्या. आज एक दिवस तो लवकर येईल की याच वर्षी आम्हाला आशा आहे की महाराष्ट्र शासन परिपत्रक काढून संभाजी महाराजांच्या या भव्य दिव्य आहुतीला मानवंदना देतील. त्याचबरोबरीने दिवाळी पाडव्याला जगातला सर्वात जो शिवाजी महाराजांचा पहिला भव्य अश्वारूढ पुतळा आहे आणि एक संघ काम केलेला एकमेव पुतळा आहे तो आपल्या पुण्यामध्ये. त्या पुतळ्याचं वजन तब्बल 8000 किलो असल्यामुळं प्रत्येक किलो मागं एक पणती, अशा 8000 पणत्याला गेली सलग 14 वर्ष दिवाळी पाडव्याला मानवंदना देणारा आपला एकमेव भव्य दीपोत्सव आहे. त्याच पुतळ्यावर आपण शिवजयंतीला 19 फेब्रुवारीला हेलिकॉप्टरमधनं पुष्पवृष्टी करत असतो. आमचा चिरंजीव ईशान हा गेले 14 वर्ष त्या शिवाजी महाराजांच्या स्मारकावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करतो आणि तोही एक प्रकारचा विश्वविक्रम आहे. तर आज या सर्व उपक्रमांमध्ये थोरात स्वराज्य घराण्याने त्यांचा महत्त्वाचा योगदान द्यावं असे मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय शिवराय, जय स्वराज्य.